पोलिसांना हे दोन मृतदेह मिळाल्यानंतर solapur जिल्ह्यात खळबळ उडाली होती. बार्शी तालुक्यातील महागाव तलावात मामा आणि भाच्याचे मृतदेह सापडले होते. यामागे घातपात आहे की आणखी काही याचा शोध पोलीस घेत होते. भाचा गणेश सपाटे आणि त्याचा मामा शंकर पटाडे हे 19 फेब्रुवारी रोजी दोघे अचानक बेपत्ता झाले होते. 2 दिवसांनंतर त्यांचे मृतदेह महागाव तालुक्यात आढळले होते. कुटुंबियांनी घातपाताची शक्यता वर्तवल्यानंतर बार्शी पोलिसांनी या घटनेचा तपास केला. या प्रकरणी मामी रुपाली पठाडे हिला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अखेर या संशयास्पद मृत्यू प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा आत्महत्येचा प्रकार नसून घातपाताचा प्रकार समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना अनैतिक संबंधातून घडली आहे. मामी आणि भाच्याच्या प्रेमात अडसर ठरणाऱ्या मामाला भाच्यानं तलावात ढकलून मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी मामानं भाच्यालाही खेचल्यानं दोघांचाही जीव गेला आहे. मामा मामीला सातत्याने त्रास देत असल्यानं मामी आणि भाच्यानं कट रचला होता. मामाला दारू पाजून तलावात ढकलताना मामाने भाच्यालाही ओढलं. दोघांनाही पोहायला येत नसल्यानं तलावात बुडून दोघांचा मृत्यू झाला होता. या घटनेच्या तपासादरम्यान मामीने गुन्ह्याची कबुली दिली आहे.
पांगरी पोलीस स्टेशन 19 तारखेला 19 फेब्रुवारी 2025 रोजी दोन एडीआर दाखल झाले होते. त्यानंतर त्यांच्या मैताची ओळख पटवण्यात आली. ते दोघे राहणार बार्शीमधले होते, एक गणेश सपाटे आणि दुसरा शंकर पटाडे. त्यानंतर एडीआर दाखल केली. एडीआरच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो आरोपी नंबर 1 आहे त्याचे आणि आरोपी नंबर 2 रुपाली पटाडे जे अटकेत आहेत, जे काय त्या अनैतिक संबंध होते, त्यामुळे त्यांचा जे अनैतिक संबंधामध्ये जो अडचण निर्माण झाला होता, जो पटाडे आहे, शंकर पटाडे, जो रुपाली पटाडेचा नवरा आहे, त्याचा यांनी कट रचून काटा करण्यास ठरवले होते. त्या पद्धतीने महागावच्या ब्रिजवर नेऊन त्याला पाण्यात टाकण्याचा त्यांचा उद्देश होता त्याचा. परंतु पटाडेने त्या गणेश सपाटेच्या गळ्यामध्ये हात घालून पकडल्यामुळे तो दोघं पाण्यामध्ये पडून मयत झालेले आहेत. आता त्याच्या मिसेस आपण अटक केलेली आहे, पुढील तपास करीत आहोत.
या प्रकरणात आणखी कुणी सहभागी आहे का याची माहिती आता पोलीस शोधून काढतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.